नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण शेकापूर गावच्या सरपंचासोबत चर्चा करणार आहेत. काय विकास केला आहे, कशामुळं आपल्याला निवडून दिले, मतदार राजानं तुमच्यावर विश्वास टाकला आहे, त्या विश्वासाचा विश्वासघात केला आहे का गावकऱ्याला न्याय दिला आहे, हे आपण त्यांना विचारूया. आपल्यासोबत गावचे सरपंच किरण लखदिवे आहेत आणि किरण लगदिवे हे आता सध्या 2 वर्षे सरपंचाचा काळ झाला आहे आणि मागील पंचवार्षिक योजना आणि हे पंचवार्षिक म्हणजे 10 वर्षे सरपंच आहेत ते. 10 वर्षामध्ये गावाचा काय विकास झाला आपण विचारूया. किरणजी, काय विकास केला आहे? गावकरी म्हणतात तुमच्या गावामध्ये शाळा 7वीपर्यंत होती, ती 10वीपर्यंत जाण्याऐवजी 4थीपर्यंत आली, म्हणजे 3 वर्ग उडाले. एक तुमचा ही जी रोड आहे ही रोड शेकापूरपर्यंत थेट मंजूर झाला जिल्हा परिषदेपर्यंत, ह्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये ही रोड केला नाही. 2, आणि महत्त्वाचा मुद्दा की तुमच्या गावठाण्यातली जी जमीन आहे ती जमीन प्लॉट वाटप करून द्यायचे होते, तर तुम्ही सरपंच असताना अद्याप या गरीब गोरगरीब जनतेला राहायला घर नाही, प्लॉटच नाही, तर घरकुल योजना मंजूर जरी झाली तरी प्लॉट नसल्यामुळं त्यांना ती घरं मिळाले नाहीत. या सगळ्या अडचणी तुम्ही करून ठेवल्यात असं गावकऱ्यांचं मत आहे. काय नेमकं म्हणणं आहे?
आता जर मी अडचणी केल्या असत्या मला दुसऱ्या वेळेस निवडून दिलं नसताना लगत 10 वर्ष झालं मी नवरा बायको माझ्या अख्ख्या ग्रामपंचायत बॉडी येते. आणि ही जर रस्त्याचं म्हणता तर तुम्ही पहिल्यांदा आल्या आल्या रस्त्याचं काम मी केलं माझ्या कार्यकाळात. पहिलं प्रथमतः आधी डांबरीकरण माझ्या कार्यकाळात ह्याच्यामधून मंजूर करून घेऊन केले. आणि त्यानंतर आता राहिला जुना, तर आता मागच्या वेळेस आपण म्हणलो होतो रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते. प्रथम दादा आमदार झाल्या झाल्या मी तो विषय मार्गी लावला व आज रोजी माझ्याकडे दादानी 40 लक्ष रुपये रस्त्याला शेकापूर पळसवाडी रस्ता दुरुस्तीसाठी दिलेलं पत्र आहे. आचारसंहिता झालं की दुसऱ्या दिवशी काम चालू होईल. राहिला विषय शाळेचा, तर काय झालं, आमचं गाव इथून शहरापासून जवळ लगत असल्यामुळे गावातील नागरिकांनी काय केलं, मुलांना शहरातल्या शाळेमध्ये घातलं, त्यामुळे पटसंख्या कमी झाल्यामुळे 3 वर्ग कमी झालेत. आणि दुसरा राहिला विषय अजून विकास कामात, तर अख्ख्या गावात माहीत आहे रस्ते बघा, बालाजीनगरला डांबरीकर सिमेंट रस्ते हे बघा, सगळे 4 कोटीचे रस्ते गेले आतापर्यंत.
शेकापूरचा रोड, शेकापूर ते केशेगावचा रोड राहिलाय असं तुम्ही तुमच्या बाईटमध्ये सांगितलं.
हो, जवळजवळ 3-4 वर्ष झालं ते पडीक काय काम झालेलं नाही.
काम केलंय असं म्हणतात. काय
बघा तुम्ही, हितवर झालं गावापर्यंत, बिंबी रोड ते शेकापूर इथपर्यंत, ह्याच्या पुढं काम झालेलं नाही.
तुम्ही कुठे गेले होते? कुठे गेले हो? या इकडे टोपीवाले या.
या तुम्ही म्हणला की मागासवर्गीयाचे प्लॉट वाटप करायचं राहिलं गेलंय, किती वर्ष?
25 वर्ष झाले.
हा.
25 वर्षापासून गावठाणचा विषय अजून सध्या गावठाण वाटप झालेला नाही.
गावठाण वाटप झालं नाही.
आणि बालाजी नगर पासून तुम्ही आलाय आलाय रस्ता बघितला का यायला? कसा कसा आहे रस्ता?
कसं आहे सरपंच साहेब, कुठं आहे विकास?
हे काय 40 लाखाच्या निधी 40 लाखाचे ग्राउंड लेवल आता मंजुरी आल्याशिवाय आचारसंहितेमुळे ते
ती कागदावर झाला, ग्राउंडला नाही. कागदावर नाही, कागदावर. मग 10 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये काय हो साहेब, मंजूर झाला रस्ता असं म्हणलंय, कागदावर रस्ता मंजूर आहे.
केला ना आधी रस्ता ही मीच केला ना 10 वर्षात. मागच्या 7
मंजूर झालाय म्हणणं साहजिक आहे, पण आता तुम्ही तिथूनच आलाय की.
लोंढे साहेब, कागदावाला रस्ता कंप्लीट झाला म्हणून बी असू शकतंय.
हा.
रस्ता तर झालेला नाही, पण कंप्लीट झाला म्हणून बी असं
काय म्हणताय, 10 वर्षामध्ये ही परिस्थिती.
आचारसंहिता झाल्या झाल्या काम चालू करणार आहे. आचारसंहिता अति मंजूर आहे का नाही मला माहित आहे ना ते. माझ्याकडे प्रमाण आहे सगळं, दादांनी निधी दिलेला प्रमाण.
तुम्ही काय काय काम केले? तुम्हाला काय काय वाटते गावाचा विकास सरपंचानी 10 वर्षामध्ये केला?
नगरपालिकेत लाईट नाही अशा आता आमच्या गावात लाईट आहेत संध्याकाळी. मी 25 लाखाचे LED focus बसले बालाजीनगर, शेकापूर.
बरं, त्यांचं काय म्हणणं आहे?
राहायला सुद्धा जागा नाही, 5 पत्र्याचा जागा आहे त्याला तुम्हाला सांगते. हा, राहायचं माझे लेकरं ते पुण्या मुंबईला गेले ती.
राहायला जागा नाही म्हणून?
नाही, नाहीच की.
कसं काय नाही? तुम्हाला प्लॉट मिळाला नाही का?
नाही, आमच्या सासू सासऱ्याचा जागा मला घरकुल नाही ना, जागा कुणाच्या जाग्यात
लोंढे साहेब, तुम्हाला काय बोलायले?
हा.
कसं आहे साहेब, काय म्हणणं आहे?
आपण गावठाण वाटपचा विषय जिल्हाधिकारी, कलेक्टर, तहसीलदार पशी अडकला गावठाणचा विषय, त्यांनी मंजुरी आहे. आता ही द्यायचे राहिलेत का पत्र.
आता तुम्ही गावचे सरपंच आहेत, ऐका, गावचे सरपंच आहेत दादा, भाजपाचे नेते आहेत राणा दादा, शिवाय तुळजापूरचे आमदार आहेत आणि तुम्ही गावचे सरपंच आहेत.
सगळे यादी पूर्ण फायनल झाले.
महाराष्ट्र सरकार बी भाजपच आहे, केंद्र सरकार बी भाजपच आहे, केंद्र सरकार भाजपच आहे, राज्य सरकार भाजपच आहे, तुम्ही गावाचे सरपंच भाजपाचे आहेत, तरी सुद्धा 10 वर्षे गावठाण्याचा विषय का रेंगाळतो?
गावठाणचा विषय मीच मार्गी लावला, 10 वर्ष नाही, ह्या 5 वर्षात मीच मार्गी लावला. फक्त आता कबाले पत्र द्यायचे राहिले.
25 वर्षापासून राहिलं म्हणतात की.
मग आधी मी नव्हतं ना, आता 10 वर्षात मीच विषय घेतला ना मार्गी. आता माझ्याकडे मंजुरी आहे, फक्त कबाले पत्रासाठी राहिले. हा माझे सरपंच सिद्धलिंग लगदू यांनी मागच्या 1-2 महिन्याखाली उपोषण केलं, त्यावेळेस तहसीलदारने पत्र दिलं की आम्ही लवकरात लवकर वाटप करू. आता विषय असा झाला की त्याच्यात हायवे गेला, रेल्वे गेली, त्यामुळं त्याच्यातले प्लॉट कमी झालेत. आता दुसरं नवीन यादी बनवून ते कमी झालेले प्लॉट ज्याला कुणाला कमी द्यायचे ना किंवा वाढीव गावठाण विस्तारवाढ करण्यासाठी वाढीव विस्तार ही करण्या करून नंतर वाटप करण्यास ठरलं, असं तहसीलदार मॅडमनी लेखी पत्र दिलं.
बरं, आता विद्यार्थी जी तुमची आहेत ती एका टमटममध्ये 25-25 विद्यार्थी चाललेत, पण तुमच्या गावाला शाळा नाही आणि तुमची 7वीपर्यंतची शाळा 3 वर्ग उडाले, चौथीपर्यंत आली, असं का होईल?
अहो, 25 नाही, 30 पंच घेते जातील, पण ह्याने जर गावातले ना विद्यार्थी काढले नसते कशाला कमी झाले असते?
इथे दवाखान्याचं जवळजवळ 5-10 वर्ष झाले ते आरोग्य केंद्र हे आहे.
हा.
हा.
माझं
बरं, दलित वस्तीमध्ये काय काम झाले? हवा दलित वस्तीमध्ये काय झाले काम? दलित वस्तीसाठी आवाढव्य रक्कम येते निधी. दलित वस्तीमध्ये हा?
काय झालं काहीच कामं झाली? कुठली कामं झाली?
काम कुठली झाली नाही, ती घर जळाला त्याचा सुद्धा मला रुपया नाही उघडा राहणार.
काय म्हणताय माजी सरपंच, तुम्हाला बोलावंच लागेल साहेब एवढ्या एवढ्या जनतेमध्ये, कारण तुम्ही माजी सरपंच आहेत. तुमच्या गावाचा विकास झालाय असं आताचे सरपंच म्हणतात, आणि गोरगरीब म्हणतात गावठाण्याचा विषय नाही झालेला, ही रोड झालेला नाही, शाळा आमची कमी झालेली आहे. नेमकं खऱ्या अडचणी काय आहेत?
गावठाणबाबत राणा पाटलाला 2 वेळेस मी स्वतः निवेदन दिली ती.
मग तरी सुद्धा झालं नाही का काम?
नाही झालं.
हा.
माझ्याकडे पोच आहे त्या.
सत्ता भाजपाची, सगळी सत्ता भाजपाची, सगळी सत्ता. मग आता कुणासाठी राहिले ते?
मग आता जो सदस्य आहे ते भाजपचा एक सदस्य आहे, तानाजी शिंदे भाजपाचेच आहेत आणि शिवसेनेचे आता प्रदीप घोणे आहेत.
त्यांनी सांगायचं.
तुमचं गावाचं मतदान कुणाला राहील मग आता?
प्रदीप गोने.
प्रदीप गोने.
गोने.
प्रदीप गोने.
प्रदीप गोने.
प्रदीप गोने. प्रदीप गोने. प्रदीप, खरं सांगा अर्जुन, प्रदीप गोने का प्रभाकर लोंढे आरडेला?
प्रदीप गोने.
प्रदीप गोने.
गावाचं मत बरेचसे लोक कौल द्यायलेत प्रदीप घोणेला. आता गावचे सरपंच आहेत किरण लगदिवे. आता कसा कौल त्यांच्या तानाजी शिंदेना मिळणार आहे ते मताच्या मशीनमधून आपल्याला कळणार आहे. 7 तारखेला मतदान आहे आणि 9 तारखेला बदललेल्या तारखेनुसार 9 तारखेला निकाल आहे. तुमचा शेकापूर गाव कोणाच्या बाजूला राहणार आहे ते 9 तारखेला कळणार आहे. सरपंच म्हणतात माझ्या कालावधीमध्ये मी रोड मंजूर केला आहे, शाळेचा बी प्रस्ताव मंजूर केला आहे आणि प्लॉटिंगसुद्धा मी गावठाण्याची वाटप करणार आहे. आचारसंहिता संपल्याबरोबर माझी कामाला सुरुवात होणार आहे.
एक मिनिट, तरी त्याच्यातले 10-15 प्लॉट आम्ही दिलेत, ज्याला जागा नाही त्याला असेच राहण्यासाठी दिलेत, आमच्या स्वतःच्या रिक्सवर दिलेत. आणि राहिला विषय, मागच्या वेळेस तुम्ही बाईट घेतली होती, मागच्या वेळेस विधानसभेला धीरज पाटील आणि आमदार राणा जगजित पाटील यांच्यात अशीच बी बाईट घेतली होती. त्यावेळेस बी असेच म्हणले होते किती कुणाला मतदान कुणाला द्यायचे काय द्यायचे, पण शेवटच्या दिवशी ज्या दिवशी निकाल लागला त्यावेळेस 700 मताची आघाडी घेऊन भाजप.
नाही नाही, ते बघू आता येणाऱ्या काळामध्ये जनता कारण विधानसभेचा भाग निराळा असतो, जिल्हा परिषदेचा निराळा असतो, पंचायत समितीचा निराळा असतो.
हे 9 तारखेला दिसेल, 9 तारखेला 9 तारखेला कळालंच ना की
तर 9 तारखेला निश्चित कळेल तुमची ताकद मोठी का मतदाराची. कारण Khadtar Prawas YouTube, Khadtar Prawas YouTube. हा,
जो पैशाच्या गळा पडेल तो भाजपला लीड देईल, जी पैशाच्या गळा पडणार नाही ती सैन्याला लीड देईल.
म्हणजे हे मतदान विकासावर होणार, गावाच्या विकासावर.
हो. हो.
जे हे मतदान गावाच्या विकासावर होणार. जे कोण पैशाच्या लालची आहेत ती स्वतःचं इमान विकून पैशाच्या पाठीमागे पळतील आणि जे गावाचा विकास साध्य करणारे आहेत ते पैशाला ठोकर मारतील आणि गावाच्या विकासासाठी मतदान करतील, असं गावकऱ्याचं, सुज्ञ गावकऱ्याचं मत आहे. तर मग बघूया पैशाच्या पाठीमागे ही जनता धावणार आहे का गावाच्या कल्याणाच्या बाजूला, गावाच्या विकासाच्या बाजूला धावणार आहे, ते कळेल आपल्याला येणाऱ्या 9 तारखेला. आणि 9 तारखेची लोकं आठवणीनं वाट बघणार आहेत. तर ते दिवस आनंदाचा दिवस कुणाच्या बाजूला झुकणार आहे ते बघूया. तानाजी शिंदे भाजपाचे, का प्रदीप घोणे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे, कुणाला कौल मिळणार, शेकापूर गाव ठरवणार येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. खरं ते खरं, खोटं ते खोटं लिहा. आपण येणाऱ्या काळामध्ये ते ठरवणार आहेत. मी प्रभाकर लोंढे, धन्यवाद शेकापूरकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.